आपण पाहत आहात lokshaktirakshak.
सोलापूर येथे राष्ट्रीय व प्रदेश महामेळाव्यामध्ये काय सफाई कर्मचाऱ्याच्या आदेश महामेळावा घेतला होता. त्या महा महामेळाव्यामध्ये माझी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून निवड केली. माननीय काँग्रेस चरणसिंह टाक साहेब यांनी माझी निवड केली. खरं तर आज या पाच जिल्ह्याची मला जबाबदारी दिली. मी प्रामाणिकपणे सफाई कर्मचाऱ्यांची कामं करेन आणि ही मला पद जी मिळालं ती कर्मचाऱ्यांच्या कामच करतो आम्ही, म्हणजे असं थांबलो नाही. म्हणून तर आज माझ्यावर जबाबदारी माझ्या नेत्याने म्हणजे माझ्या राष्ट्रीय अध्यक्षाने माझ्यावर जी सोपवलेली जबाबदारी मी प्रामाणिकपणे काम करीन ही गवाही देतो. आणि तसेच त्या मे मेळाव्यामध्ये या फलटण तालुक्यातील तीन व्यक्तींची बी निवड केली. अशोक मारोडाला परत त्यांची फेर निवड केली, ती प्रदेश उपाध्यक्ष, मनोज मारोडाला शहराध्यक्ष केलेला आहे आणि आनंद डांगे याला युवा प्रकोष्ठा म्हणून जिल्हाध्यक्ष कर निवड केली. अशी चार पदं या सातारा जिल्ह्याच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मिळाली, संधी दिलेली आमच्या साहेबांना. तर ती संधी आम्ही या महाराष्ट्रामध्ये सफाई कर्मचाऱ्याला कुठलीही अडचण येऊ देणार नाही हे गवाही देतो. थांबतो. जय भीम.
महाराष्ट्रामधील सफाई कामगारांच्या न्यायहक्कांसाठी अखिल भारतीय सफाई मजदूर कॉग्रेस संघटना आक्रमक झाली आहे. नुकत्याच झालेल्या संघटनेच्या मेळाव्यात देशभरात एक लाख सफाई कामगारांची भरती करावी, खाजगीकरणाचे धोरण रद्द करावे यासह एकूण नऊ प्रमुख मागण्यांचा ठराव मांडण्यात आला. मेळाव्यातील प्रमुख मागण्या आणि निर्णय. या मेळाव्यात अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसच्या राष्ट्रीय कार्यकारिणी आणि महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीच्या नवीन पदाधिकाऱ्यांचा सत्कारही करण्यात आला. सफाई कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी संघटनेने ठोस भूमिका घेतली आहे. एक लाख पदांची भरती, देशभरातील रिक्त असलेल्या सफाई कामगारांच्या जागांना मान्यता देऊन तातडीने एक लाख पदे भरण्याची मागणी करण्यात आली. खाजगीकरण रद्द करा. सफाई कामगारांच्या कामाचे खाजगीकरण करण्याच्या धोरणाला तीव्र विरोध दर्शवण्यात आला आणि हे धोरण रद्द करण्याची मागणी करण्यात आली. आंदोलनाचा इशारा. ऑक्टोबर महिन्यात होणाऱ्या हिवाळी अधिवेशनादरम्यान खाजगीकरणाच्या विरोधात दिल्लीतील जंतर मंतरवर आंदोलन करण्याचा इशारा संघटनेने दिला आहे. नवीन आकृतीबंध. सफाई कर्मचाऱ्यांचा नव्याने आकृतीबंध फेरप्रस्ताव पाठवून तो मंजूर करण्याची मागणी करण्यात आली. रद्द केलेली पदे पुन्हा निर्माण करा. यापूर्वी रद्द केलेली पदे पुन्हा निर्माण करून ती भरण्याची मागणीही करण्यात आली. जनसुरक्षा कायद्याला विरोध. जनसुरक्षा कायद्याला विरोध असतानाही शासनाने हा कायदा आणल्याबद्दल मेळाव्यात तीव्र निषेध करण्यात आला.